श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे पंधराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ अमावास्या, रविवार, दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक चार दोन एकोणीसशे नव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. प्रश्न आहे, एखाद्या भक्ताला गुरूंच्या सहवासाची संधी मिळते, परंतु अकस्मात काही कारणामुळे दर्शनही घडू शकत नाही. अशा घटनेला दैवी कोप म्हणावा का? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की देव फार दयाळू आहे. तो भक्तांवर कृपाच करतो, कधीही रागवत नाही, कोप करत नाही. परंतु तुमचा वाटा तेवढाच होता असे समजावे. तुमचा वाटा संपल्यावर जसे तुमचे काही चालणार नाही, तसेच आम्ही सुद्धा त्यात काही करू शकत नाही. माझे दर्शन कुणास व्हावे, सहवास कुणाला मिळावा, कोणी माझ्या समवेत प्रवास करावा किंवा प्रवास करू नये, हे तुम्ही किंवा मी ठरवत नाही, तर माझ्यावर नियंत्रण ठेवणारे भगवंत हे सर्व ठरवतात. प्रत्येक भक्ताने प्रथम स्वतःचा अहंकार सांभाळावा. जेव्हा एखाद्याला गर्व होतो तेव्हा सर्वप्रथम मी त्याला सावध करतो, थांबवतो व जाणीव करून देतो. ह्याची त्याने दखल घेतली नाही, त्यात सुधारणा केली नाही, तर ह्या चरणांपासून तो लांब फेकला जातो. त्यात माझा काही दोष नाही. अशी अनेक उदाहरणं तुम्ही पाहिली आहेत. ह्यापूर्वी अनेक भक्त इतके जवळ होते की त्यांना वाटू लागले, त्यांच्याशिवाय माझं पान हलणार नाही, माझे कोणतेच काम होणार नाही, होऊ शकणार नाही. हा गर्व, हा अहंकार त्यांना नडला. अचानक त्यांचा वाटा संपला. ते लांब फेकले गेले. इथे येण्याचे त्यांचे कायमचे बंद झाले. आमच्यासारख्या तपस्वींबरोबर दिवस काढणे म्हणजे फार सांभाळावे लागते. आपल्या गावात एवढी मोठी लोकवस्ती आहे, पण सर्वांनाच दर्शन होत नाही, कारण त्यांचा वाटा तेवढाच आहे. मी गावात अनेक वर्षांपासून राहत आहे, परंतु तुम्ही माझ्याकडे किती वर्षापासून येता? फारच थोड्या वर्षापासून ना. ह्याचा अर्थ असा आहे की तुमचा पुण्य संचय वाढला, देवाला तुमची दया आली व त्याने तुम्हाला आमच्या चरणांजवळ आणून सोडलं.
कोणाला फक्त दर्शन देणं, कोणाला किती जवळ येऊ देणं, टिकू देणं किंवा लांब फेकणं हे सर्वस्वी त्याचं काम आहे. हे सर्व तो ठरवतो, मी ठरवत नाही. कोण कुठला जवळ येईल हे सांगता येत नाही. तुम्हाला हे चरण मिळाले आहेत ते टिकवून ठेवा. सध्या आश्रमात वेद शिकण्यासाठी आसाम व नेपाळचे विद्यार्थी आलेले आहेत. कुठे नेपाळ, कुठे आसाम, कुठे नगर. इतक्या लांबचे विद्यार्थी नगरला शिकायला येतील यांची स्वप्नात देखील कल्पना नव्हती. हे विद्यार्थी दिवसातून तीन वेळा दर्शन घेतात व त्यांना पाहिजे तेवढा सहवास मिळतो. तेव्हा नेहमी नम्र होऊन राहा, दास होऊन राहा. कोणत्याही गोष्टीचा गर्व येऊ देऊ नका.
जो स्वतःची पायरी सोडून वागतो तो आपोआप फेकला जातो.
तेव्हा तुमच्या मनातली देव कोप करतो ही शंका संपूर्णपणे चुकीची आहे. ते तुमच्या लक्षात आले असेलच. पुढील प्रश्न आहे, ईश्वराच्या लीला सध्याच्या परिस्थितीत कशा ओळखाव्यात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ईश्वराच्या लीला सामान्य माणसांच्या लक्षात येत नाहीत. जेव्हा तुम्ही आमच्यासारख्या पुरुषांच्या सहवासात याल तेव्हा त्या लक्षात येतील. राजस्थान, गुजरातमध्ये जिथे भगवंताच्या खुणा आहेत त्या क्षेत्री दर्शनासाठी, सेवेसाठी मी त्या भागात गेलो होतो. संयोजकांनी औरंगाबाद ते उदयपूर हा विमान प्रवास आयोजित केला होता. सध्या देशात अतिरेकी फार त्रास देतात, म्हणून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विना तिकीट विमानतळावर प्रवेश कोणासही करू देत नाहीत. त्याशिवाय अंगावर कोणतेही शस्त्र बाळगले नाही ना ह्याची खात्री करण्यासाठी प्रवाशाची कसून तपासणी केल्यावर मेटल डिटेक्टर नावाचे यंत्र अंगावरून फिरवतात. तुमच्या खिशात लहानसा खिळा, किल्ली किंवा काहीही असेल तर ताबडतोब त्यातून विचित्र आवाज येऊ लागतो व लाल दिवा लागतो. ह्याशिवाय बरोबर असलेल्या बॅगा, पिशव्या ह्या सर्व गोष्टींचीही तपासणी होते. विमानतळावरील ड्रेसवाले पोलीस व साध्या ड्रेसमधील पोलीस इन्स्पेक्टर जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांवर बारीक नजर ठेवून मोक्याच्या ठिकाणी उभे असतात. नियमाप्रमाणे ते कमरेला चामड्याचा पट्टा व पायात चामड्याचे बूट घालतात. मी शक्यतो कोणाला स्पर्श करत नाही व माझ्या अंगाला कोणाला स्पर्श करू देत नाही. पावित्र्य व शुद्धता टिकवण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्व काळजी मी घेतो. विमानतळावर ह्या सिक्युरिटीच्या लोकांनी माझ्या अंगाला स्पर्श करू नये म्हणून भक्तांनी आटोकाट प्रयत्न केले होते, पण त्यांना यश येत नव्हते. तेव्हा त्यांनी माझ्या कानावर ह्या गोष्टी घातल्या. नेमकी ह्याच वेळी एक केंद्रीय मंत्री त्याच विमानाने प्रवास करणार असल्याने सुरक्षितता अधिक वाढवून चेकिंग फार कडक झाले होते.
मुख्य सिक्युरिटी ऑफिसर चेकिंगसाठी बाहेर आल्यावर त्याने मला पाहिले. माझी आस्थेने चौकशी करून मला नमस्कार केला व प्रवाशांचा स्पर्श होऊ नये यासाठी एका स्वतंत्र खोलीत माझी बसण्याची व्यवस्था केली. विमान सुरू होण्या अगोदर दहा मिनिटं तो स्वतः आला व त्याने मला विमानात बसवले. मला कोणत्याही सिक्युरिटी ऑफिसरला स्पर्श होऊ दिला नाही. त्यानंतर तो मंत्र्याच्या सेवेसाठी निघून गेला. असाच अनुभव दहा दिवसानंतर परतीच्या प्रवासात आला. बडोद्याला विमानतळावर ड्युटीवरील ऑफिसर्सच्या सतत बदल्या होत असल्याने कोणता ऑफिसर ड्युटीवर असेल हे निश्चित नव्हते. भक्तांनी माझ्या कानावर घातले की कदाचित सिक्युरिटी ऑफिसर स्पर्श करेल, पण जेव्हा आम्ही विमानतळावर गेलो तेव्हा माझ्यासाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था केली होतीच, पण मुख्य सिक्युरिटी ऑफिसरने मला पाहताच नमस्कार करून माझी आस्थेने चौकशी केली व त्याने सांगितले, काही काळजी करण्याचे कारण नाही, आमचा कोणताही कर्मचारी तुमच्या अंगाला स्पर्श करणार नाही. तसेच तो स्वतः विमान सुरू होण्या अगोदर पाच मिनिटे आला व त्याने मला बसवलं व त्यामुळे कोणाही प्रवाशाचा स्पर्श मला झाला नाही. तुम्हा लोकांना कदाचित ह्या गोष्टी क्षुद्र व लहान वाटतील, परंतु त्या तशा नाहीत. या मागचे सूत्र क्षुद्र नाही. आमच्या बाबतीत अशा अतर्क्य गोष्टी घडतात कारण आमची सर्व काळजी परमेश्वर घेतो. ईश्वरी सत्ता एवढी मोठी आहे म्हणूनच ह्या गोष्टी घडतात.
आमच्या बाबतीत घडलेल्या या सर्व गोष्टी ईश्वरी लीलाच आहेत.
ह्या लीला जर तुम्हाला ओळखता आल्या नाहीत तर तुमचे दुर्दैव समजावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतवाणीच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.